आज आपण एकदम चटपटीत अशी दोडक्याची नवीन रेसिपी बघणार आहोत. यासाठी आपण कोणतंही वाटण किंवा दाण्याचा कूट ह्याच्यात वापर केलेला नाही आहे. तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी असे दोन मोठे लांब सडक असे पावशर दोडके घेतलेले आहेत. आता दोडक्याच्या पहिल्यांदा आपल्याला या शिरा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोडके शिजायला लवकर मदत होते. आता याप्रमाणे इथं मी सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. या शिऱ्यांची चटणी कशी करायची त्याची लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता या दोडक्याच्या कडेच्या ज्या बाजू आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं आपल्याला एक स्लाईस आहे ती थोडंसं खाऊन बघायचे आहे, कारण दोडका एक एक वेळा कडू असतो, त्यामुळे हे आपल्याला एकदा चेक करायचं आहे. दोडका हा चांगला आहे. आता आपण ह्याच्या एकसारख्या अशा लांब सडक अशा फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. इथं अशा एकसारख्या या लांब सडक फोडी दोडक्याच्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यासाठी मॅरिनेट करणार आहोत. तर ह्याच्यासाठी पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा धनेजिरे पावडर घातलेली आहे. दोडक्याला जेवढं मीठ लागेल तेवढंच इथं मीठ आत्ता मी सध्या वापरलेलं आहे. आणि हे मॅरिनेट करण्यासाठी इथं मी 2 चमचे बेसन वापरलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले आहेत ते दोडक्याला छानपणे कोट व्हायला पाहिजे. आता हे आपल्या छान असं मिक्स झालेलं आहे. आता ह्याला एक 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर बघू शकता आपले जे मसाले होते ते छान असे दोडक्याला लागलेले आहेत. आपण मीठ घातलं होतं त्यामुळे थोडंसं पाणी सुटलं गेलेलं आहे. आता याची आपण कृती करायला घेऊया. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यात जिरे मोहरी घालून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडले की मग एक मोठ्या आकाराचा कांदा आहे तो मी बारीक चिरून घातलेला आहे. आता हा छान आपल्याला गुलाबी होऊस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगावर आला की मग यात आपल्याला मीडियम साईजचा टोमॅटो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण मी ह्याच्यात घातलेला आहे. टोमॅटो आपल्याला छान असा एकदम मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं थोडंसं मीठ घालते, म्हणजे जेणेकरून टोमॅटो आहे तो पटकन शिजला गेला पाहिजे. आता ह्याच्यावर 1-2 सेकंद झाकण ठेवून वाफ आणून देऊया, म्हणजे टोमॅटो आपला छान असा शिजला जातो. इथं बघू शकता टोमॅटो छान शिजला गेलेला आहे.
आता ह्याच्यात आपल्याला जो दोडका आपण मॅरिनेट करायला ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. इथं हलकंसं ह्या दोडक्याला पाणी सुटलेलं आहे, त्यातच आपल्याला हा छान असा कांदा टोमॅटोसोबत परतून घ्यायचा आहे. 1-2 सेकंद आपल्याला छान असा परतून घेतल्यानंतर त्याला आता झाकून आपल्याला 1-2 मिनटं वाफ आणून द्यायची आहे. म्हणजे जो पाणी सुटलेलं होतं त्या वाफेवरच हा एक छान असा शिजला जाईल. 1-2 मिनटं मी वाफ आणून दिलेली आहे. आपल्या दोडक्याला छान असा सुवास येत आहे. आता ह्याच्यात आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. इथं मी पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धने जिरे पावडर घातलेली आहे. यात आपल्याला 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलायचा आहे किंवा तुम्ही जो घरगुती मसाला नेहमी वापरातला असतो तो घालायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण मॅरिनेट करताना आपण घातलं होतं आणि टोमॅटो शिजताना आपण किंचित असं मीठ घातलं होतं, त्यामुळं बेतानच मीठ घाला. आता हे जे मॅरिनेट करायला मी बाउलमध्ये ठेवलेलं होतं त्यातच थोडं पाणी घालून ह्याच्यात जेवढा आपल्याला कन्सिस्टन्सी ह्या दोडक्याची हवी आहे तेवढं ह्यात पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढा तुम्हाला ह्याचा पातळ रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी ॲड करा, कारण जसजसं हे शिजेल तसतसं ह्याला घट्टसरपणा येतो, कारण ह्याच्यात आपण बेसन वापरलेलं आहे. आता ह्याला आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. इथं थोडीशी उकळी येत आहे. आता ह्याला झाकण लावून एक 5 मिनटं दोडका पूर्णपणे आपण शिजवून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मस्त असा इथं दोडका रसरशीत असा तयार झालेला आहे. मस्त असं कोथिंबीर घालून आपला इथं दोडका तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.